गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी नमस्कार मी सायली क्राईम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात अशाच ताज्या बातम्या कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची प्रभारी अधिकाऱ्यांनी खबरदारी घ्यावी आचारसंहितेचे काटेकोर पालन होत असताना कायदा सुव्यवस्थेला प्राधान्य देण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शुक्रवारी दिल्या प्रभारी अधिकाऱ्यांच्या बैठकीत कायदा सुव्यवस्था प्रतिबंधक कारवाईची त्यांनी आढावा घेतला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस मुख्यालयात जिल्ह्यातील प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांची शुक्रवारी दीर्घकाळ बैठक झाली पोलीस अधीक्षकांनी या काळात प्रत्येक पोलीस ठाण्यांतर्गत कायदा सुव्यवस्था व प्रतिबंधक कारवाईचा आढावा घेतला राजकीय वैमनस्यातून अलीकडच्या काळात दाखल गुन्हे आणि संशयितांवरील कारवाईचीही त्यांनी माहिती घेतली पोलीस अधीक्षक पंडित म्हणाले हातकणंगले लोकसभा मतदारसंघांतर्गत कुरुंदवाड शिरोळ जयसिंगपूर इचलकरंजी हातकणंगले शाहूवाडी पन्हाळा तसेच कोल्हापूर लोकसभा मतदारसंघांतर्गत कोल्हापूर शहर करवीर कागल गडिंग्लज राधानगरी भुदरगड आणि चंदगड परिसरातील काही गावे संवेदनशील आहेत संबंधित ठिकाणी प्रभारी अधिकाऱ्यांसह पोलिसांनी सतर्कता बाळगावी निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याचीही दक्षता घ्यावी असेही त्यांनी सांगितले निवडणूक काळातील प्रचार यंत्रणा आणि मतदाना दिवशी यंत्रणेचे अधिक सतर्क रहावे असे स्पष्ट करून शहर जिल्ह्यात कोठेही वादविवादाचे प्रसंग उद्भवल्यास प्रभारी अधिकाऱ्यांनी तत्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती द्यावी म्हणजे तातडीच्या उपाययोजना राबवता येतील असेही ते म्हणाले यावेळी झालेल्या चर्चेत अप्पर पोलीस अधीक्षक निकेश काटमोडे जयश्री देसाई उपाधीक्षक अजित टिकेन करवीरचे पोलीस उप सुजित क्षीरसागर उपधीक्षक सुवर्णा पत्की विशेष शाखेचे निरीक्षक तानाजी सावंत जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे अजय कुमार सिंधकर अनिल तणपुरे आदी उपस्थित होते ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा शेअर करा आणि कमेंट करा धन्यवाद